राणेंनी स्वतःला आवरावं आणि आमची माननीय गृहमंत्र्यांना पण विनंती आहे की याच्यावर तुम्ही काही लक्ष ठेवणार आहात की नाही.
मला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, त्याचा काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. हा? आपल्याला वाकड्यात जायचं नाही.
ऐसे भगवा वगवा पहनने से, 1.5 मीटर का कपड़ा पहनने से तुम बाला साहब ठाकरे नहीं हो सकते. तुम काय को कोशिश कर रहे हो? पहले अपने दांत वात का इलाज करो, मुंह का इलाज करो, आवाज को खोलो. बकरी ऐसी तुम्हारी आवाज, तुम क्या बात करते हो? तुम मंत्रालय में जब जाते हो, विधान भवन में मैं जाता हूँ, मैं कभी भी देखता हूँ तो पत्रकार लोग हंसते हैं और पीछे से आवाज देते, तीसरी चौथी का बच्चा आ गया, तीसरी चौथी का बच्चा आ गया. ये तुम्हारे लिए लोग कमेंट करते हैं, पत्रकार तुम्हारे बारे में ऐसा बात करते हैं. तुम तीसरी चौथी के बजाय 10वीं 12वीं तो प्रकाश कर दो. पहली दूसरी के बच्चा बनने से छोटे कि इस महाराष्ट्र के अंदर ये छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है.
मात्र गेल्या अनेक दिवसांपासून Nitesh Rane वादग्रस्त वक्तव्य करत असताना भाजपचे haji arafat इतके दिवस होते कुठे? नेमकं निवडणुकांच्याच तोंडावर त्यांना का बोलावं वाटलं? हे सारं ठरवून केलं जात आहे का, असे प्रश्न आता विरोधक विचारतायत.
सरकार पुरस्कृत आहे, सरकार बोलायला लावत आहे. गगनगिरी महाराज, सरकारने बोलायला लावलं. Nitesh Rane, सरकार बोलायला लावत आहे.
याबाबतची तक्रार अतिशय तीव्रतेने स्वतः माननीय अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांकडे केलेली आहे.
गृहमंत्री आणि सरकार अशा प्रवृत्तीला पाठीशी घालणार, पोचणार की कारवाई करणार, हा खरा प्रश्न येतो.
राणेंनी स्वतःला आवरावं आणि आमची माननीय गृहमंत्र्यांना पण विनंती आहे की याच्यावर तुम्ही काही लक्ष ठेवणार आहात की नाही. ज्याप्रमाणे सुसाट हा गडी बोलत सुटला आहे, हा कोणाच्या जोरावर बोलतोय याची सुद्धा शहानिशा केली पाहिजे.